तांदळाच्या वाटी साखर लावली कपाळाला. ह्या तिघा बहिणींनी पण सेम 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 केलंय आणि आम्ही तिघा बहिणींनी पण सेम सेम. हातात नको घेऊ नारळ, या असं नारळ पकडून पैसे पकडून या असं हात कर.
जाऊन नरम आहे का साडी? जड आहे ना पण किती.
डोरेमॉनची राखी बांधली.
नया टेक्निक. एक रुपया चिल्लर बनेगा.
मतलब दिवसात दुगुनी आणि रात्री चार गुणा.
एन्जॉय फुल.
झोपणार कधी मग तो? ना झोपेल. अय्या!
या मामा दादुडी.
गुड मॉर्निंग डोगो.
गुड मॉर्निंग. अरे बापरे.
अग बाई,
परी ए माझी सोन परी. आपला माऊ कुठे गेला बेटा? माऊ इक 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 इके गेला, इके मामाच्या घरी.
बघा बघा बघा, माझी अंघोळ झाली, मी नाश्ता करतोय. बोला हाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या तुम्हाला माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी जसं काल माहेरी आली, सो आज आहे रक्षाबंधन. तर बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झाला, मस्त जेवण वगैरे केलं, छान असं <clears throat> छान गेला कालचा दिवस. तर आज ना रक्षाबंधन आहे आणि त्याचा मुहूर्त काही दीड वाजेपर्यंत काय आहे. तर आता आंघोळी वगैरे झालेले आहे आणि आता आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे. तर गाईज, आम्ही ना असं डिसाईड केलेलं की आम्ही तिघं बहिणींना सेम साडी घालू. तर आम्ही ना एकमेकाला असं बोलून घेतलेलं की तू अशी साडी घे म्हणून, आपण तसंच वेअर करू सेम सेम, छान वाटतं तसं म्हणून. तर जी ट्रेंडिंग साडी चालू आहे ना गोल्डमध्ये, ती तशीच आम्ही घेतली दोघा बहिणींनी. तर आम्ही म्हणजे आम्ही बोललो की चल आपण सेम घेऊ. तर आम्ही ताऊला बोललो, ताऊ नाही बोलली घ्यायचं की नाही मी नाही घेत, काय तुम्ही लोक घेत बसताय असं तसं हे ते. तर आम्ही ना दोघा बहिणींनी मिळून पैसे काढून फिफ्टी फिफ्टी आणि ताईसाठी, माझ्या म्हणजे मोठ्या ताईसाठी ना सरप्राईज म्हणून तिला साडी घेतली आहे. सो आता तिला वेअर करायला देणार आम्ही आणि ती कशी सरप्राईज होईल ते पण तुम्हाला मी दाखवेल. आणि आज रक्षाबंधन आहे ना, आता आता पटकन सगळ्यांना उठवलं आहे, भाऊला पण, तो उठलाय बघा पाठीमागे <laughs> माझ्या बहिणीचा, तो पण उठलाय बघा बाबू आमचा इथे. आणि त्यांनी मला खूप छान सरप्राईज दिलं काल. तर सगळे उठले, आता आंघोळी वगैरे सगळ्यांचे होतील, आमच्या झाल्या, बाकीचे काय बाकी आहे. <clears throat> आणि मग रक्षाबंधन सेलिब्रेट होईल. सो तुमच्यासोबत मी तसं तसं शेअर करेल. चलो मामा दुखी, काय झालं काय झालं? ई? भू बोला, हाय करा, हाय करा, हाय. बघायची ब्लॉगिंग. तू तुला बघ, तुला बघ, तुला बघ, तुला बघ. तर आम्ही दोघं बहिणी ना आता साडी घालून घेऊ आणि मग ता ताऊ येईल बघायला की बघ तर आम्ही दोघांनी सेम सेम साड्या घातल्या. आम्ही तिला बोलू, मग ती बोलेल की हा मी पण घेतली नाही असं तसं, थोडी चिडचिड करेल. आम्हाला तिचा स्वभाव माहिती, राग राग करेल. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिला साडी देऊ, मग ती सरप्राईज होईल. हा ताऊ,
मम्मी पण सेम सेम, त्याची मम्मी पण
ब्लाऊज पण शिवून सगळं झालंय. ब्लाऊज का हे बघा. अय्या खरंच मग मी पैसे दिले.
सेम सेम.
नको नको, आमच्या दोघांकडून गिफ्ट आहे तुला ते. आवडलं सरप्राईज? गाईज मी ब्लॉग जरा उशिरा स्टार्ट केला, आधीच सरप्राईज झाली ती.
सोना की फ्रॉक.
हा चला रेडी व्हा. ह्या तिघं बहिणी पण सेम आहे आणि आम्ही तिघं बहिणी पण सेम.
Same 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 to same. Guys तो यहाँ पे तैयारी चालू हो रही है. डुगू को देखो.
गोल्डन परगणा ह्याच्यासाठीच बोलवली तुला, पिवळा आणि गोल्डन.
आगे ये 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 देखो, ये तैयार हो रहे हैं दो लोग. ये आई तीसरी लड़की और ये है दूसरा लड़का और ये है दूसरे लड़की.
तर इथे आता माझी मधली बहीण ओवाळते माझ्या दाजींना, माझे मोठे दाजी आहेत. तर त्यांना बहीण नाही आहे, मी गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये पण हे सांगितलं होतं. तर मावशीची मुलगी आहे पण त्या गावी असतात, म्हणून मग माझी बहीणच दादांना राखी बांधते आणि दिवाळीला पण ओवाळते. तर दादांना लेट होत होतं म्हणून तिने सगळ्यात आधी दादांना ओवाळून घेतलं.
पैसे नाही पाहिजे मला.
राखी माझं पाहिजे.
नाही, दहा वीस रुपये द्या, एवढे नाही पाहिजे. नाही नाही नाही, दहा वीस नाही नाही, तुम्हाला शपथ येत आहे.
एवढं नाही लावायच नाही.
नाही नाही, ए साऊ, हे बघ दादा पैसे देतोय मला.
बाप.
खाली पडले घेते की काय?
तोपर्यंत आम्ही रेडीच होत होतो आणि मग मी ब्लिंकिटवरून ऑर्डर केलेले पेढे आणि काही केळी, कारण आम्ही मार्केटला गेलेलो तर खूप जास्त रश होती म्हणून काही सामान घेता आलं नाही, म्हणून मग मी ऑनलाईनच ऑर्डर केलं आणि ते बरं पण पडतं, म्हणजे हा एक फायदा आहे त्या ॲपचा. त्यानंतर मी तिघी मुलींना रेडी करून घेतलं, राणी, सोना आणि किट्टूला. तर हे माझं कंपल्सरी काम असतं तिथे गेल्यावर.
ये है मामा, बाबू को पानी पिलाते हुए.
पप्पाला रुमाल नाही दिला. ती आत्या घे.
ये
माझ्या रुमाल.
यो कोण है?
काय रे मम्मी का
जा बाबा पशी बस.
बाबा कशी आता तू बस.
काय करू राहिला तू?
कट करून देईन मी.
मग मला दहा वीस रुपये.
म्हणजे चिल्लर नको पल्ल्याच्या पायाखाली
पिशी माया
गादीच्या खाली, गादीच्या
भाऊ है ना, दिन दुगनी आणि रात चौगुनी तरक्की करे.
दिन दोगुनी चार चौगुनी.
रात दिन दुगनी तरक्की करे.
ए, बाबू
हिंदी मीडियम मला थोडं कमी समजलं, म्हणजे मराठीत सांगा आता, व्यवस्थित सांग.
तीस रुपये सिलिकॉन तिघांना नऊ रुपये झाले, एक रुपया उरेल चिल्लर पार्टीला.
मतलब दिवसात दुगुनी आणि रात्री चार गुणा.
एन्जॉय फुल रक्षाबंधन.
झोपणार कधी मग तो?
ना झोपे.
आणि काहीच हे बघा, आम्ही काल मार्केटला गेलेलो ना, तर माझा भाऊ बोललेला मला शिनचॅनची, सॉरी डॉरेमनची राखी आण, सो मी ती आणलेली आहे.
माझं डोकं
एक भाऊ बोललेला कार आण, ती आणलेली आहे. आणि एकाला बाप्पा आणला, कारण मला शिनचॅन नाही भेटला.
मैं रिमोट कंट्रोलची कार.
आणि भावाला म्हणते ह्याच्याने टीका लावायचा नाही, जेव्हा योद्धा होता तेव्हा त्याच्याने टीका लावायचा.
असं ना.
असं मला घेऊन घ्यायचं बाई. ते फोटो व्हिडिओ काढून
आता हे लोक नुसते शॉपिंगला जाते मम्मी, येणार नाही लवकर.
आम्ही नाही जाणार आहे भाई.
काय शॉपिंग आता झालं त्यांचं काल काय बापरे, काल तर आम्ही काय घेतलंच नाही.
काय माझ्यासाठी कपडे द्यायचे.
शॉपिंग कुठे काहीच नाही.
गिफ्ट घ्यायचं, माझ्यासाठी गिफ्ट.
तिला झाला पेढा खागं विसरला का?
ते देतात नाही ते.
बापरे, सगळं मेकअप करते मी.
सगळेच मेकअप करतात.
का हुआ भैया? एंट्री. धोती कुर्ता वाला डब्बू.
कसं बघितलं माहिती काय मग असं? हा? बघितलं कसं माहिती? असं असं कर,
हा, राम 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 करा, राम राम.
असं कर, असं.
फोटो काढते माझे.
राम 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 राम. कसं पच कसं पचड आहे बाई.
नमस्ते करा आईला,
नमस्ते करा, नमस्ते
नारळ दे गं, नारळ दे.
बस बसतो इकडे.
योच घे दे रे नारळ.
व्लॉग कंटिन्यू.
त्याच्याकडे
व्लॉग फोडतोय तो.
माझ्या पप्पा पण दे रे नारळ दे.
बाबू बस.
ताटात टाकायला दे का मला काहीतरी, कॅश नाही माझ्याकडे.
पप्पा गाडी घेऊन येते.
एक नमस्ते.
दे इकडे.
तुझं चालू
ना ना. ओ बापरे. हट मम्मा.
मला का थोडं काढतोय?
मग
हा, बस ना बाबू जरा.
येऊच दे बोलतो बाबूला.
मम्मी मी
एक सारखं घेतलं.
त्यांनी पहिले पाया पडून घेतलंय, आता बोलू नको मला.
मग ही तुला कुठे भेटली? त्याच दुकानावर.
तुम्ही असं कसं बोलत होता ताऊ, आम्ही प्लॅन केला कॅन्सल झाला.
ना हातात नको घेऊ नारळ. हे असं नारळ पकडून पैसे पकडून हे असं हात कर.
जाऊन लागलं नाही का साडी? जड आहे ना पण किती
ते लेस आहे ना गं. डोरेमॉनची राखी आली.
नया टेक्निक
लाईट पण आहे, लाईट पण आहे बघ. कुठे गेला?
बापरे, साड्या वरती टाकून दे नंतर.
कसं झालं हे लाईट?
टेक्नॉलॉजी,
नंतर बघ, चल, नंतर लावतो.
काय भाजी नकली आणली.
टेक्नॉलॉजी.
अरे चालू होतो तो लाईट. अरे तेरे को आ
कलाई लय छोटी
आ जाएगी.
आता दुकानात कोण घेऊन जाईल तुला येड्या?
नहीं आएगी.
पिंकी यार झोपवतो पिंकी याला.
मामा राखी दावा.
अरे ही घालणार आहे मी तुला, तिथं तुला आवडती म्हणून मी आणली होती.
पुरी फुल मार का दुसरी. आता अशी मारली फुल मार असा.
ही विलायची राखी का आणली? कारण ना कोणाची दृष्टी नको लावायला म्हणून, माझ्या भावाला, परत माझ्या लेकाला.
ए, याचं काय पासवर्ड आहे? सोना, पासवर्ड काय?
एक झिरो दाव रे राखी. थांब जा का बाबू, दाखव.
अरे केला बी तो ले, केळं पण घे.
ही बी दाखवून दे बाई. त्यात आहे ना दिलंस.
केळ ताटातच ठेवला.
मामाच्या.
पूर्ण कोणा बांधून घ्या ना राख्या बाबूला.
मला नको ठेवायला म्हणून तिच्या दहाचा कॉईन टाकलाय द- भाऊनी माझ्या आणि आता ऑनलाईन पेमेंट करतोय.
दादा, दादा, ही बी मागती.
तीनशे रुपये ठीक आहे ना? बस.
थांबो बाई, यांना पण बांधू दे.
तर गाईज, तिघांचे पैसे झालेले आहे पे तीन हजार तीनशे, म्हणजे अकराशे अकराशे. पार्टी तर अभी बाकी है मेरे भाई.
तू देशील ना?
तू देणार आहेस.
तीन हजार तीनशे.
ए बापरे, नकली वाला लाईट चालू नाही होते, दाखव.
नकली आहे गाडी.
नको घालू दे, डुकूला दे.
तीन हजार तीनशे.
अरे होईल चालू बघ.
हे का ओरिजिनल आहे, लाईट चमकते याच्यावर. बाबू, लाव रे. अरे लाव. तुमच्या ह्याच्यात तुमच्या
चमकील रे. मामाला काहीतरी शोध लावा लागते मी बघ आता.
अरे का
चाललं रिक्षा लावा.
ह्याच्यात काय करते? जा.
देणार आहे मोबाईल दे.
मावशी, लाईट दे, लाईट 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 लाईट.
लाईटीचं दे ना. ती त्याला बांधून दे पहिले, त्याला बांध पहिले राखी.
त्याला त्याला बांध, त्याला त्याला बांध.
मोबाईल मोबाईल गाणं गाणं.
अगं, आ.
अरे.
आ, तर त्या ती पोरगी नाही का व्हायरल लक्ष्मी?
रा- राखी बांध.
एवढं असतं.
थांब डुगू, थांब डुगू.
बांध, बांध, बांध.
अल्ल अल्ल, लाईट आली, लाईट आली.
वाव, किती छान राखी आहे डुगूची. वाव, एवढं नको देऊ राणी.
हा चल राणी, सोना सोना चल लवकर.
बाबू कानात खोच रुमाल.
मावशी काय करू टीका लावायचं बा?
हा टिक्का लाव, मग तांदूळ लाव बाबूच्या डोक्यावर टाक तांदूळ, कपाळाला लावून डोक्यावर डोक्यावर टाक.
हा बस बस, टिक्का लाव. हा
हा किती झटक्याने फेकले बघ ना. आता ओवाळ.
ओवाळती भा काय ग वेड्या बहिणीची वेडी ही वाय.
ते दिवाळीचं आहे. बघ बाबा, वेडी मला वेडी बिडी नको म्हणू म्हण. आता राखी बांध.
बोल, मी वेडी आहे का?
हा हा बांध.
हा भात
बस गेली.
मला वेडी बोलतेस? आता त्याला पेढा चार राखी बांधल्यावर.
राखी बांध.
माझा फोन कुठे आहे?
हरवला असं. अरे
आता पेढा चार त्याला. अजिबात पटत नाही दोघांचं. कशी बोलते जा हट, कशी कशी जा हट बाबू, तुला म्हणते जा हट. पहिले टिक्का लाव, पुढे जरा थोडीशी.
नीट रे बाबू.
पगला पहिली मम्मी अशी पुरी वाकडी घेतली.
तांदूळ लाव तांदूळ.
तांदूळ लाव का त्याला.
अरे ताट पकडा रे एक जण रे, ताट पकडा तिचं,
किती
ताट पकड तिचं एका साईडून. पिंकी ताई,
तांदळाच्या वाटी साखर लावली कपाळाला.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
डोक्यावरती बेटा बस बस, झालं झालं.
अरे पिंकी ताई ताट पकडणे एका साईडून.
झालं झालं. ओवाळ तू आता ओवाळ.
पिंकी ताई ताट पकड.
ओवाळ आ किट्टू ओवाळ किट्टू ओवाला
अरे
नाही रे, शॉर्टकट आहे, शॉर्टकट आहे.
बाबा शॉर्टकट आहे, शॉर्टकटचा जमाना आहे. अरे वा वा वा,
एक गाठ मार बेटा.
एक की दोन?
दोन. बस बस बस.
दोन तर मारू एकच झाली आता तशी.
हा, इथं बघ मावशी जवळ.
गाठ तर बरोबर.
पेढा चार त्याला.
चार.
तिला बी चार रे तू, तिला बी चार बैला.
बाबा पाया पड किट्टूच्या. तू पण चार ना भिकारी.
अरे पाय काय पडतो, पेढा चार तिला. फक्त इनकमिंग आहे काय, आउटगोइंग नाही आहे.
हा
पाया पड, पाया
नारळ दे त्याला.
पाया पड चांगला इथे पाया पड.
परत पड.
नाही, नारळ घे पहिले. Oh my God.
सोनाच्या पण पड.
सोनाच्या नहीं पडणार, झुकेगा नहीं साला.
सोना ए सोना ये
सोना या सोना.
सोना के सामने झुकेगा.
पाया पड. हा आता आता राणीच्या पण पड.
आला का? चाला झाला, एवढा चाला झाला.
टेरेसहून आले आम्ही, टेरेसहून आले.
राणीच्या पाया पड. राणी ये.
राणी तरी तू बसणार नाही.
राणी राणी
खाली खाली.
राणी पा
पाय पड.
तर आमची रक्षाबंधन सेलिब्रेट झाली आज दहाच्या आधीच, म्हणजे सकाळी सकाळीच आम्ही सेलिब्रेशन केलं रक्षाबंधन.
लवकर झाला आज.
सो आता आम्ही चाललोय टॅरेसवरती फोटो काढायला. आणि माझे हे इयरकफ्स कसे वाटतं सांगा मला.
बेकार.
ह्याला मला नाव ठेवायशिवाय काय येतच नाही दुसरं.
फ्रंट मध्ये नाही करता बरं ते.
आई शपथ बघ पुरी बघ गं.
चल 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 चल. काय रे वरती का गेला,
उतर उतर.
बाबू उतर लवकर, ऐकत अशी मस्ती नाही करायची, उतर खाली.
वरती का गेला पण?
आई, आई.
ह्या तिघा बहिणींनी पण सेम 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 केलंय आणि आम्ही तिघा बहिणींनी पण सेम सेम. यार इथे दाखव. अय्या लागलं बाबू, ये हे बघ.
Hi.
Hi guys, welcome back to my channel. Future blogger.
कसे आहात तुम्ही?
ए!
ये हमारे मामा है, उन्होंने पहनी डोरेमोन वाली राखी.
निघून जाईन ते.
नाही येते सागर राखी येत नाही.
हा येतील. मला दुसरी राखी आणून दे पुरी.
तुला दोन बांधले आहे, मी विलायची पण बांधली आहे ना.
चला भुरी, बच्चे के साथ मेरा फोटो निकाल.
मम्मा भाऊ तुला पप्पी कोणी घेतली डुगू?
अशी पप्पी घेतली डायरेक्टली.
मी नाही घेतली, मी नाही. राणी येते का?
तर गाईज आता मस्त आम्ही फोटोशूट वगैरे करून आलो आहे खाली, म्हणजे घरात आलेलो आहे. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असणार, तुम्ही पण खूप एन्जॉय केला असणार आणि तुमची रक्षाबंधन पण छान गेली असेल. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
A few moments later.
ही मी इंदोरून आणली
हां छान आहे.
इंदोरी राखी असं दिसतंय मला, दिसतंय.
ना, मला बी नाही दिसत आहे. तिघी बहिणींच्या बीचमध्ये नीरजनं लावले ना दुकान.
राखीचं हं.
हम्म.
पेढे भी ढूंढ देता हूँ. नहीं नहीं, टाइट बन, टाइट बन.
बांधू का ताई?
हा बस बस, हा बस एवढी.
टाईट बसेल बरं.
आता का हे कापून घेईन मी.
हम्म. पप्पाच्या फोटो वाढून देऊ का?
पैर गिरते भाई.
झालं.
रुक, मेरा निपटने दे पूरा, तू कैश ले भाई.
पप्पाच्या फोटोला
आत्या इसमें एक रुपया
थांब,
रुमाल रुमाल कसा टाक?
डाल ले.
मला एवढं नको तू, मला तू दहा पन्नास बी टाकले चालेल.
चलना
मग
<laughs> राहू दे, जा बाबाला वळा.
इस बार है, अगली बार नहीं रहेगा, तभी एडजस्ट कर ले और क्या.
हा, अरे पोरगा सफेद रुमाल बशील का आणि
नाही बसणार आता. देव राखी आणल्या त्या
मी ती आणत होती, पप्पाला आवडते ती.
मग.
पण सासूने काही देव राखी घेऊन जा. हा, म्हणजे जेव्हा त्या भाऊ जिवंत होता ती गोष्ट वेगळी होती.
हम्म.
आता देव राखी गणेशसाठी
अनन्या आता हितेनला राखी बांधते आणि
हम्म.
डोंगर डोलीमान काय म्हणतात त्याला, त्याची राखी आणली पण बांधली.
अनन्यानी छोटा भीमची राखी आणली आहे डुग्गूसाठी आणि बाबूसाठी. चल बाबू. ओ बापरे, आराम से आराम से चलो.
पिंकी उभी राहते.
अनन्या इथं बघ बेटा.
बस, अभी वो रख दे वहाँ पे.
अभी तिलक लगाओ.
तिलक रुको रुको. शाबाश, अरे वा.
त्या साडीमुळे पिंकी फ्लॅश लाव.
हम्म, मिठाई खिला.
वासना का फिरायची बाबूजी?
नारियल दो.
पहिले राखी बांध बेटा.
राखी बांध दो. हाँ हाँ, मैं बांध दूंगा ठाक.
बोल अनन्या.
वो छोटे भाई को बोलो.
अनन्या बोलो, भाई से गिफ्ट मांग.
हाँ इसरा. चलेगा चलेगा, ये सारा प्रोडक्शन मिस्टेक है. ओके, मतलब वो ड्राइंग नंबर ड्राइंग नंबर बराबर है ना सबका आपके हिसाब से?
किती पैसे दिले दाखव तुला बाबूनी.
क्योंकि क्या है ना, मेरे को कैलकुलेशन ड्राइंग नहीं है, बट ड्राइंग नंबर बोलना चेक करना है.
अरे वा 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 वा, मस्त मस्त मस्त. हॅपी.
कशी दिसते मी खरंच?
इथे आमचं रक्षाबंधन झालं. आत्या आली, आत्याने पण भाऊला आणि माझ्या पप्पांना ओवाळून घेतलं. त्यानंतर मग भा-, भावानी नाश्ता आणलेला मेंदूवड्याचा, तो आम्ही नाश्ता करून घेतला सर्वांनी. आणि भाऊ माझा एक थोडा उशिराच आलेला, मग त्याला नंतर मी राखी बांधून घेतली.
अरे अरे अरे, डोरेमॉन कुठे गेला?
धागा मैंने ना
अरे भिकारी डोरेमॉन होता. अरे चमकत नाही आहे. अरे चमकत नाही आहे. काय अंधारात काम नाही.
पाया पड, पाया पड लवकर.
Q R code काढ.